आपण बाळासाहेबांच्या विचारांचं सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं. अडीच वर्ष आपल्याला माहित आहे, मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये झालेलं, राज्यामध्ये झालेलं काम आपण पाहिलं. अनेक प्रकल्प आधीच्या मुख्यमंत्र्यांनी, सरकारने बंद पाडले होते, स्टे दिले होते. अगोदरचं स्थगिती सरकार होतं, आपलं प्रगती सरकार आणि समृद्धी सरकार होतं. आणि त्यामुळे अवघ्या अडीच वर्षामध्ये एवढी विकासाची कामं झाली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना झाल्या. लाडक्या बहीण योजना इथं लाडक्या बहिणी काय आहेत की नाही आपल्या? आणि त्यांना मी सांगू इच्छितो की विरोधक काही खोटे अफवा प्रचार करताय, लाडकी बहीण योजना बंद होणार, पण मी तुम्हाला सांगतो लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. ज्या ज्या योजना आम्ही केलेल्या आहेत महायुतीने, त्या योजना बंद होणार नाहीत. आणि जे आम्ही बोललोय ती प्रत्येक गोष्ट आम्ही करणार, कारण जाहीरनामा आपला वचननामा जो आहे, आपण पाच वर्षाचा वचननामा देतो आणि त्यामध्ये टप्प्याटप्प्याने आपण पुढे जातो. आणि म्हणून आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार आपलं सरकार नाही. आणि तीच टीम आहे, तेच डबल इंजिन आहे. आणि त्या टीम मध्ये मी मुख्यमंत्री होतो, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी उपमुख्यमंत्री आहे, तेव्हा सीएम होतो, आता डीसीएम आहे. तरी कॉमन मॅन आपला कॉमन आहे, म्हणजे सर्वसामान्य माणूस जो आहे तो आपण केंद्रबिंदू मानलेला. आता लोक म्हणतात डेडिकेटेड टू कॉमन मॅन, पहिले म्हणायचे कॉमन मॅन, पण कॉमन मॅन जो आहे, सर्वसामान्य माणसाचं सरकार हे आपलं आहे. आणि म्हणूनच आपण अनेक योजना आपण केल्या आणि त्या योजना पुढे नेतोय. आणि म्हणूनच लोक विश्वासाने येत आहे. लोकांना विकास पाहिजे, लोकांना प्रभागातलं वार्डातलं काम पाहिजे आणि ते काम करण्याचा विश्वास लोकांना आहे. आज खरं म्हणजे वेव्ह समिट जे आहे, World Audio Visual and Entertainment Summit दोन हजार पंचवीस आज मुंबईमध्ये आयोजित केली ही परिषद. खरं म्हणजे ही परिषद हा जो काही उपक्रम आहे मीडिया आणि एंटरटेनमेंट मधला, या उद्योगांना बढावा देणं, त्यांना प्राधान्य देणं, हा पहिला कार्यक्रम, हा पहिली परिषद मुंबईमध्ये प्रधानमंत्री महोदयांनी आयोजित केली. याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण आणि अश्विनी वैष्णव या विभागाचे मंत्री, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो, कारण मुंबईला त्यांनी महत्व दिलंय. आदरणीय प्रधानमंत्री म्हणाले होते की मुंबईला फिनटेक कॅपिटल हब करू आणि म्हणून त्याचबरोबर ग्रोथ सेंटर, मुंबई हे देशाचं ग्रोथ सेंटर आहे आणि त्याचबरोबर मुंबई हे पॉवर हाऊस तयार करू. हे आज खऱ्या अर्थाने त्याची त्याचं पहिलं पाऊल या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि मी मी सांगेन की खऱ्या अर्थाने मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, परंतु आता मुंबईचं नाव जागतिक नकाशावर आल्याशिवाय राहणार नाही. मुंबईचं ब्रँडिंग होईल, मुंबईचं शोकेसिंग होईल आणि त्याचबरोबर मुंबईचं मार्केटिंग होईल आणि खऱ्या अर्थाने मुंबई काय आहे हे जगाला कळेल. आणि म्हणून आजचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा होता. जसं दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये जातात, उद्योगाचं एमओयू करतात, तशाच प्रकारे मीडिया आणि एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचं आज खऱ्या अर्थाने मुंबई दावोस झालं होतं आणि त्याचा आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे. आणि म्हणूनच यामधून खूप मोठ्या प्रमाणावर उद्योग निर्मिती होईल आणि त्याचबरोबर रोजगार मोठ्या प्रमाणावर मिळतील. धन्यवाद.